स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
शिरोळ तालुक्यातल्या एका कारखानदाराची बोगस कर्ज दाखवून एका खासगी बँकेनं कर्ज काढल्याचा आरोप सचिन मेथे यांनी केलाय. याची तक्रार त्यांनी पोलिसात केली आहे आणि आत्मदहनाचा इशाराही दिलाय. पण असा कुठलाही प्रकार झालेला नाही. बोगस कर्ज आम्ही दिलं नाही, जे कर्ज दिलं ते रीतसर दिलं असा बँकेकडून खुलासा करण्यात आलाय. अब्दुल्लाट येथील संगीता सचिन मेथे यांच्या ठेवपावतीवर परस्पर कर्ज काढून आर्थिक फसवणूक झाल्यानं तक्रारदार मेथे यांनी कुरुंदवाड पोलिसात एका खासगी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, चेअरमन यांच्यासह 24 जणांविरोधात लेखी तक्रार दिली आहे. मात्र तक्रार देऊन 1.5 महिना उलटला तरी पोलिसांनी गुन्हा नोंद केला नसल्यानं पोलीस मुख्यालयासमोरच गुरुवारी 22 मे रोजी कुटुंबियांसह आत्मदहन करण्याचा इशारा मेथे कुटुंबियांनी दिला होता. या अनुषंगानं कुरुंदवाड पोलिसांनी गुन्हा बँकेच्या तळंदगे शाखेत झाल्यानं तक्रारदाराचे तक्रार अर्ज हुपरी पोलीस ठाण्याकडे वर्ग केला आहे. शिवाय पोलिसांनी मेथे यांची समजूत काढून हुपरी पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात येईल असं लेखी आश्वासन दिल्यानं गुरुवारचं आत्मदहन आंदोलन तात्पुरतं स्थगित केलं असल्याची माहिती सचिन मेथे यांनी गुरुवारी 22 मे रोजी दुपारी 12 वाजता दिली. संगीता मेथे यांनी 2020 साली पंतप्रधान स्वयंरोजगार योजनेअंतर्गत इचलकरंजी इथल्या एका खासगी बँकेच्या लाट शाखेकडून 24 लाखांचं कर्ज घेतलं होतं. कर्ज मिळाल्यानं मेथे यांनी त्याच शाखेत 21,50,000ची ठेवपावती केली होती. कोरोनामुळे व्यवसाय अडचणीत आल्यानं मेथे यांनी ठेवपावती मोडून कर्जात जमा करून घेण्यासाठी बँकेचे उंबरठे झिजवले. मात्र मोठ्या प्रयत्नानं बँकेकडून खाते उतारा मिळवला असता स्वतःच्या ठेवपावतीवर बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या पत्नी, पुतण्या, नातलग, मित्रांच्या नावावर कर्ज देऊन फसवणूक झाल्याचं तक्रारदारांच्या लक्षात आलं. त्यामुळं त्यांनी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक, चेअरमन यांच्यासह अब्दुल्लाट शाखेचे शाखाधिकारी, तळंदगे शाखेचे शाखाधिकारी यांच्यासह सर्व संचालक असे एकूण 24 जणांविरोधात येथील पोलिसात 7 एप्रिल रोजी तक्रार दाखल केली आहे. तक्राराची ठेवपावती अब्दुललाट शाखेत आणि कर्ज मात्र तळंदगे शाखेतून दिले. कर्ज देताना ठेवीदारानं स्वतःच्या नावे स्टॅम्प आणणं कायदेशीरपणे बंधनकारक असतं. मात्र संगीता मेथे यांच्या नावे सुकुमार बेडक्याळे हस्ते स्टॅम्प घेतले आहे. कर्ज प्रकरणावरही मेथे यांची सही बनावट असल्याचे आरोप मेथे यांनी त्यांच्यावर केले आहेत. त्यामुळे बँकेच्या अधिकाऱ्यांसह व्यवस्थापक यांची अडचण चांगलीच वाढणार आहे. ठेवपावतीवर बँकेकडून फसवणूक झाल्याची तक्रार येथील पोलीस ठाण्यात दिली आहे. कर्जाचा बँक उतारा पाहिला असता गुन्हा तळंदगे शाखेत झालाय. त्यामुळे तक्रार अर्ज हुपरी पोलीस ठाण्यात देण्याचा सल्ला तक्रारदारांना दिलाय. तेथील पोलीस चौकशी करून कारवाई करतील असं आश्वासन कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे निरीक्षक रविराज फडणीस यांनी दिलं. दरम्यान सहकारी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक अप्पासो पाटील, चेअरमन सुनील पाटील यांच्याकडे पोलीस तपास करतायत. तसंच बँकेकडे आमच्या प्रतिनिधीने चौकशी केली असता हा सगळा प्रकार चुकीचा आहे. आम्ही जी कर्ज दिली आहेत ती रीतसर दिली आहेत असं बँकेचे अधिकारी अशोक पाटील यांनी आमच्या प्रतिनिधींना माहिती दिली आहे.
मी सचिन जयसिंग मेथे, अब्दुललाट कुरुंदवाड पोलीस स्टेशनला आम्ही सन्मती बँकेच्या विरोधात व त्याचे कार्यकारी अधिकारी, चेअरमन आणि दोन ह्याचे संस्थेचे मॅनेजर यांच्या विरोधात कंप्लेंट दाखल केली होती. ते चौकशीच्या ह्याच्यात लई टाईम लागला म्हणताना आम्ही कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले होते आत्मदहनचा. आज 22 तारखेला आत्मदहनचा इशारा दिला असल्यामुळे पोलिसांनी ते प्रकरण नाही तर ह्याच्यात हुपरी पोलीस स्टेशनकडे सुपूर्द केलेलं आहे चौकशीसाठी. त्यांनी 4 दिवस वेळ द्या पोलीस स्टेशनला असं सांगितल्यामुळे आम्ही आत्मदहनचा इशारा 4 पुढे ढकलत आहे. जर आम्हाला 4 दिवसात न्याय नाही मिळाला किंवा गुन्हा नोंद नाही झाला तर आम्ही सहकुटुंब जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या ऑफिससमोर आत्मदहन करणार आहे.